आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी शहादा येथे गोमाई नदीच्या पुलाचे पडलेले तळे व पुलाची पाहणी करताना नंदुरबार जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ॲडव्होकेट गोवाल दादा पाडवी, शहादा तालुकाचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुरेश दादा नाईक, नंदुरबार जिल्ह्याचे युवक काँग्रेस अध्यक्ष विक्की दादा पाटील, माननीय तहसीलदार गिरासे साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी दळवी साहेब, माजी नगरसेवक रियाज दादा कुरेशी, युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष सलीम पिंजारी, युवक काँग्रेस शहादा शहर अध्यक्ष मुन्नाभाई इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
हॅलो.
बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. शहादा तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुंभ यांची रिपोर्ट. जय हिंद.
हो, निकोरा पूलची इथेच आहे मी. आणि काय झालं आहे की जगताप साहेब पण आहे माझ्यासोबत, पण असं सांगितलं गेलं की हायवेने डायव्हर्ट केलं होतं हेवी ट्रॅफिक, हेवी व्हेकल ट्रॅफिक. त्यामुळे अं, त्यांनी एकदम लेट ऑब्जेक्शन घेतलं. काय होऊन जातं, हा तिकडं पूलच मेन आहे कनेक्टिव्हिटीसाठी. हा बंद झाला आहे ना, तर शाळेचे बसेस, सर्वांना त्रास होतो आहे. आता टेम्पररी अरेंजमेंट करताय, पण पण हे येस येस प्लीज. बरोबर, ते बरोबर आहे, पण ते हेवी हेवी व्हेकल ट्रॅफिकमुळे झालं ना हे. हे जे झालं हेवी व्हेकल ट्रॅफिकमुळेच झालं आहे. तर हे तुम्ही इकडे डायव्हर्ट करताना.